चोवीस डिसेंबर रोजी सकाळी वाशी सेक्टर सव्वीस येथील नागरिकांनी संकेत डोके यांच्या नेतृत्वात पुनीत कॉर्नर सोसायटी समोरील नाका येथे बहुसंख्येने उपस्थित राहून नवी मुंबई महापालिके आणि सिडको विरोधात निषेध आंदोलन केले. सेक्टर एकोणीस एफ येथील अनधिकृत झोपडपट्टी, व्यावसायिक गाडे, गॅरेजेस, अवजड वाहनतळ यावर कारवाई करून हटवण्यात यावे अशी मागणी केली. सदर अनधिकृत बांधकामामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात चोरी, लूटमार, नशाखोरी, भूमाफियागिरी आणि अंमली पदार्थ विक्रीसारखे प्रकार घडत आहे. यावर पोलीस प्रशासन सतत कारवाई करत असून याने सदरचा प्रश्न मार्गी लागत नसून यावर उपाययोजना म्हणून केवळ येथील अनधिकृत बांधकामावर कारवाई करावी यासाठी नवी मुंबई महापालिका आणि सिडकोकडे नागरिकांनी वारंवार तक्रारी केल्या आहेत. यानंतरही कोणतीच ठोस कारवाई न झाल्याने नागरिकांनी संताप व्यक्त करत संकेत डोके यांच्या नेतृत्वात वाशी सेक्टर सव्वीस पुनीत कॉर्नर येथे janandolan छेडले. सदर आंदोलनाची दखल घेत अनधिकृत झोपडपट्टी, व्यावसायिक गाडे, गॅरेजेस यावर पुढील पंधरा दिवसात कारवाई न केल्यास महापालिका आयुक्त यांच्या दालनात पुढील janandolan करणार असल्याचा इशारा आंदोलनकर्त्यांकडून यावेळी देण्यात आला. आंदोलन सुरू असताना वनमंत्र्यांचा ताफा अचानक थांबला. वाशी सेक्टर सव्वीस मधील नागरिकांनी झोपडपट्टी विरोधात रस्त्यावर आंदोलन केले. सदर आंदोलन सुरू असताना तिथून स्थानिक आमदार तथा वनमंत्री गणेश नाईक यांचा ताफा जात असताना आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली. त्यामुळे गणेश नाईक यांनी ताफा थांबवून आंदोलकांची भेट घेतली. यावेळी आंदोलकांशी चर्चा करतानाच पुढील कारवाई करण्याचे आश्वासन देऊन नाईक रवाना झाले.
ते लक्षात घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी भूखंड क्रमांक एक, तीन आणि चार आणि रस्त्यासाठी राखीव असलेल्या भूखंडावर अनधिकृत झोपडपट्टी, वाहनतळ, गॅरेजेस, हॉटेल या सगळ्यांची निर्मिती झालेली आहे. ही निर्मिती गेले तीन चार वर्षामध्ये निर्माण झालेली आहे. याच्यासाठी सर्वस्वप्रमाणे सिडको आणि महानगरपालिका हे दोन्ही प्रशासन जबाबदार आहेत. यांनी वेळोवेळी कारवाईमध्ये दिरंगाई केली, याच्यामुळे आजही महाकाय झोपडपट्टी इथं निर्माण झालेली आहे. याच्यामुळे सेक्टरमधल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात चोरी असेल, नशाखोरी असेल, अंमली पदार्थांची विक्री असेल, प्रॉस्टिट्यूशन असेल, अशा प्रत्येक गोष्टीचा सामना करावा लागत आहे.
आपल्या पोलीस स्टेशननी सतत यांच्यावर कारवाई केलेली आहे. या तीन प्रशासनामधला फक्त पोलीस स्टेशन हे एकच प्रशासन काम करतंय. त्यांनी यांच्यावर सतत गुन्हे दाखल केलेले आहेत, परंतु तरी हे बाज येत नाही. त्याच्यामुळे या सर्व गुन्हेगारीसाठी जे कारक ठरलंय ती झोपडपट्टी हटणे आपल्यासाठी गमतप्त आहे आणि ती जोपर्यंत हटत नाही तोपर्यंत कुठेही या सेक्टर सव्वीस ला श्वास घेता येणार नाही. या सिडकोला कुणी अधिकार दिला अनधिकृत झोपडपट्टी वसवण्याचा? या महानगरपालिकेला कुणी अधिकार दिला अनधिकृत झोपडपट्टी वसवण्याचा? आम्ही दोन फूट जरी घर वाढवलं तर आमचं घर तोडायला येतात आणि हे अनधिकृत झोपडपट्टी इथं उभी राहिली त्याला का तोडत नाही?
शिवनेरी नगर एकजुटीचा, शिवनेरी नगर एकजुटीचा.
आम्ही लोकांच्या विरोधात नाही, लोकांच्या कधीच विरोधात नाही. त्या झोपड्यामध्ये कोण राहत आहे म्हणून त्याचा विरोध करतो, आम्ही त्याच्या विरोधात नाही. आम्हाला त्रास होतोय, आमच्या मुलांना त्रास होतोय, आमच्या महिलांना त्रास होतोय, आमच्या ज्येष्ठांना त्रास होतोय. आज कॉलेजच्या मुली या ठिकाणी ड्रग्स घेण्यासाठी येत आहेत. ड्रग्स घेऊन त्याच्याबरोबर काय अनैतिक प्रकार जर उद्या इथे घडला तर येणारा निर्भया प्रकरण कोण सामोरं जाणार आहे? माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री त्याची जबाबदारी घेणार आहेत का की हे जे प्रकरण आहे ते किती गंभीर आहे? पोलीस प्रशासनाने आतापर्यंत वेळोवेळी पत्र दिले की या ठिकाणी लॉ अँड ऑर्डरची सिच्युएशन खूप गंभीर आहे, ही झोपडपट्टी हटवा, तरी देखील प्रशासन ऐकत नाही. प्रशासनावर कोण दबाव टाकतोय? तो दबाव टाकणारा कोण आहे? नागरिकांना कळणं खूप गरजेचं आहे. आज मागच्या दोन हजार तेवीस ला पाचव्या महिन्यामध्ये या ठिकाणी झोपडपट्टी तोडायची कारवाई होती. ही कारवाई कोणी थांबवली? कुठल्या नेत्याने थांबवली? कुठल्या मंत्र्याने थांबवली? आणि त्याला कुणी अधिकार दिला? आमचं जीवन विस्कळीत करण्याचा अधिकार त्याला कुणी दिला?
संकेत डोके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। संकेत डोके आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं।
आज आमच्या सेक्टर मधल्या लोकांना लुटलं जात आहे, मारलं जात आहे. त्या एका सोसायटी मधल्या माणसाला गाडी थांबून त्याचा पाय तोडला पैसे लुटण्यासाठी. कितीतरी वयस्कर लोकांना या ठिकाणी लुटले, मुलांचे मोबाईल चोरीला गेले. आज घरोघरी चोरी होते. पोलीस जरी कारवाई करत असले तरी याचं जे मूळ आहे ती झोपडपट्टी, याच्यावर कोण कारवाई करणार? या महापालिका आणि या सिडकोला भ्रष्टाचार करण्यापलीकडे काहीच काम उरलेलं नाही. त्यांना फक्त आणि फक्त आता या झोपडपट्टीला अभय देण्याचं काम सुरू केलंय. तुम्ही सरकारी जमिनी लाटा आणि त्याच्यानंतर आम्हाला पैसे मिळतील बिल्डरांकडून या जमिनी खाली करायला. ही भूमिका सिडको आणि महानगरपालिकेची आहे आणि आम्ही याच्या विरोधात आहे.
आम्हाला त्रास होतोय. महानगरपालिकेला का जाग येत नाही? एमआरटीपी ऍक्ट आहे, सुप्रीम कोर्टाने हायकोर्टाने निर्णय दिले, अतिक्रमण कारवाई सगळ्यांनी एकत्र मिळून करा, तरी देखील हे का थांबतात? कोण यांचा म्होरक्या आहे जो यांना थांबवतो? आणि नागरिक जर सतत यांना कारवाई करायला सांगतायत तर या लोकांना कळत का नाही की ज्या सरकारला या देशाच्या नागरिकांसाठी बनवलंय, जे प्रशासन ब्युरोक्रेट्स या देशाच्या नागरिकांना सेवा देण्यासाठी आहेत, त्याच नागरिकांच्या हक्कासाठी हे लोक कारवाई करत नाही आणि त्या नागरिकांना रस्त्यावर उतरायला लागतंय. हे महानगर आणि सिडको या दोघांचं फेलियर आहे, फेलियर. शेम आहे शेम. लाजा वाटलं पाहिजे या सिडको आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना. अरे खावं तर किती खावं, कुठं खावं? अरे घाणीमधलं तरी नका खाऊ. बघा इकडे किती मुलं त्या नशेच्या आहारी गेलेली आहेत, प्रॉस्टिट्यूशन होत आहे. चांगल्या चांगल्या कॉलेजच्या मुली इथं देह व्यापार करतायत, का जाग येत नाही?
बाहेर निघायचं भारी पडलंय मुलींना.
या ठिकाणी नागरिकांच्या वतीने अतिशय तीव्र आंदोलन सिडको आणि महानगरपालिकेच्या वि- व- विरोधात सुरू होत आहे आणि या ठिकाणी मंत्री गणेश नाईक हे या परिसरातून अ, जात असताना त्यांना हे आंदोलन दिसलेलं आहे आणि त्यांनी एक भावनिक अ, जाग देत या ठिकाणी ते आले आणि त्यांनी आमचं निवेदन घेतलेलं आहे. सदर आंदोलन हे सेक्टर एकोणीस एफ येथे मोठ्या प्रमाणावर झोपडपट्टी, अवैध व्यावसायिक गाळे, गॅरेजेस, वाहनतळ उभे राहिलेले आहेत. याच्यामुळे या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर प्रॉस्टिट्यूशन होत आहे, अंमली पदार्थांची विक्री होते, नशाखोरी होते आणि आ- गर्दुल्या लोकांचा वावर इतका वाढलाय की नागरिकांसाठी अक्षरशः राहणं देखील या ठिकाणी दुष्वार होऊन बसलेलं आहे. तर अशा परिस्थितीमध्ये कुठेतरी याच्यापासून आपल्याला सुटका मिळावी म्हणून नागरिकांनी उत्स्फूर्तपणे सिडको आणि महानगरपालिकेविरोधात हे आंदोलन केलेलं आहे. आणि याचा आंदोलनाचा मुख्य हेतू हा आहे की सिडको आणि महानगरपालिका या दोन्ही प्रशासनाला जाग आली पाहिजे की नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागतंय कारवाईसाठी, तर याचा अर्थ प्रशासनाचा फेल्युअर होतोय. प्रशासनाने लवकरात लवकर कारवाई करावी आणि जो नागरिकांचा विश्वास प्रशासनावरून उठत चाललाय तो पुन्हा एकदा प्रस्थापित करण्यासाठी प्रशासनाने आता पावलं उचलली पाहिजेत. आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही, पंधरा दिवसाच्या आत पंधरा दिवसाच्या आत जर या ठिकाणी या झोपडपट्टीवर कारवाई झाली नाही तर आम्ही महानगरपालिका आयुक्त यांच्या दालनात आंदोलन करू. जे आतापर्यंत नवी मुंबईत कधीच घडलं नाही ते या सेक्टर सव्वीसचे नागरिक करून दाखवतील. ज्यावेळी टॅक्स पे महानगरपालिका ज्यांच्याकडून टॅक्स वसूल करते ना, ते टॅक्स पेयर तुमच्या दरवाजावर येतील ना, त्यावेळी तुम्हाला जाग येईल की तुम्हाला नवी मुंबई महानगरपालिकेला काय जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी जर पाडली नाही तर नागरिक त्यांच्याबरोबर काय काय करू शकतात हे आता पुढच्या वेळी त्यांना दिसेल.
हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें हमारी न्यू वीडियो सबसे पहले देखने के लिए।